नमस्कार, मी आज गवारीच्या भाजीचे बी लावणार आहे. तर ह्या बिया मी लावण्यासाठी वाफा तयार केलेला आहे. ह्या काही जास्त बिया नाही आहेत, तर मी असं वाफा तयार करून ठेवलेला आहे असं. आता त्याच्यासाठी लावण्यासाठी काही प्रोसिजर आहेत, ते आता आपण बघणार आहोत. तर आता हे माझं असं व्हेजिटेबल बेड तयार आहे, त्यासाठी मी आता ह्याचा वाफा तयार करून घेते. ओके, तर त्यासाठी ही आता माती ना मी ऑलरेडी लूज करून घेतलेली आहे. ठीक आहे, त्याच्यासाठी आपण असा वाफा तयार करून घ्यायचा. तर असं मी हे वाफा याचा तयार करून घेतलेला आहे. आता मी हे ठराविक अंतरावर असा खड्डा खणून ठेवणार. ओके, हे मी काढते जरा वरचे दगड. तसंच इकडे अशी ठराविक अंतरावर मी खड्डा खणून घेतला. ओके, आता ह्याच्यात मी व्यवस्थित असं शेणखत घालते, थोडं मातीत मिक्स करून घेते असं असं थोडंसं. ओके, आता आपण ह्याच्यात लावूया बी. तर हे आहे आपला cluster beans किंवा गवारीचं बी. मी एका ठिकाणी 3-3 अशा प्रकारे बिया लावणार आहे. 3 बिया लावण्याचं कारण सगळेच बिया काही जर्मिनेट होणार नाहीत, त्याच्यामुळे to be on a safe side मी 3-3 लावते.
हे 3 बिया आता हे कव्हर करूया. कव्हर करताना फार जास्त प्रेशर त्याच्यावर द्यायचं नाही आहे, वरच्यावरतीच कव्हर करायचं आहे. म्हणजे जेव्हा शूट्स येतील, पालवी फुटेल, तेव्हा ते व्यवस्थित त्यांना यायला जमलं पाहिजे, नाहीतर ह्याच्या वजनाने काय होतात की ते यायला त्यांना बाहेर जमत नाही. असं हे वरच्या वरती मी केलंय. आता थोडंसं कव्हरअप करते, फक्त हे असं हे करून ठेवतेय मी, म्हणजे पाणी त्याच्यात रिटर्न झालं पाहिजे म्हणून. आणि आता ह्याच्यावर घालूया पाणी. आता मी व्यवस्थित पाणी देणार आहे त्यांना, कारण की अगदी खालपर्यंत जमीन भिजली पाहिजे. तर इकडे पाणी दिलेलं आहे. आता बी रुजवल्यानंतर त्याचे पालवी दिसायला ॲटलिस्ट एक आठवडा तरी आपल्याला गेला पाहिजे. एक आठवडा ते 10 दिवस असं धरून तुम्ही चाला. आता ते दिसल्यानंतर काय करायचं आहे, आपण व्यवस्थित त्याचे सेकंडरी लीव्ज जे येतात, आपण पहिलं जे येतं त्याला प्रायमरी लीव्ज म्हणतो आणि नंतर जी पानं येतात त्याला आपण सेकंडरी लीव्ज म्हणतो. सेकंडरी लीव्ज दिसल्यानंतर परत आपण काय करायचं आहे की त्याला थोडं खत द्यायचं आहे. आजूबाजूची थोडी माती लूज करून मग त्याला थोडं खत द्यायचं आहे. आणि असं आपण 2 आठवड्याच्या अंतराने असं हे करत राहायचं जोपर्यंत ते झाड व्यवस्थित वाढत नाही. माती लूज करणं फार गरजेचं आहे, त्याशिवाय ती झाडं व्यवस्थित वाढत नाही. तर तुम्ही हे तुमच्याकडे, आता मी हे जमिनीत लावलंय, तुमच्याकडे जर ग्रो बॅग असेल किंवा असं साधं पोतं असेल तर ते तुमच्या घरी पण तुम्ही ट्राय आउट करू शकता. तर आपण बघूया आपलं झाड कसं वाढतंय. मी तुम्हाला अपडेट करत राहीनच. भेटूया पुढच्या रविवारी.